जे फोडत गेले, मग गणेश नाही फोडले, मग नारायण राणे गेले, या सगळ्या गोष्टी, हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं महाराष्ट्रामध्ये. आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच घालवलं. म्हणजे 99 साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला, त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्र बघा आणि त्याच्या अगोदरचा महाराष्ट्र बघा तुम्ही, कधी महापुरुषांची विभागणी कधी जातीमध्ये झाली नव्हती, कधी आमच्या संतांची विभागणी कधी आडनावांनी कधी ओळखली जात नव्हती, जातीमध्ये बघितलं जात नव्हतं, संत आपल्याकडे संत म्हणून बघितलं जायचं. या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या. आणि असा महाराष्ट्र हा याच्या अगोदर कधीच नव्हता. त्याच्यामुळे हे जे जातीचं जे विष पसरवलं गेलं, हे मला असं वाटतं 99 सालापासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली या गोष्टींची.
भारतीय जनता पक्ष त्यांच्या भावना कोण टाकतात वाटतं?
कसं होतं आता प्रत्येकाला राजकारण करायचं म्हटल्यानंतर हे चालतंय तर नाणं ते चालवून घ्या. पण मला असं वाटतं, मी दरवेळेला सांगत आलो की हे सर्वांनी मिळून बंद केलं पाहिजे, कारण हा विषय फक्त काही राजकारण विधानसभा लोकसभेपुरता नाही, हा घराघरात शिरलेला विषय आहे. म्हणजे मध्यंतरी आपल्याच मार्फत मी कुठची एक क्लिप बघितली, ज्यामध्ये लहान लहान मुली सांगत होत्या की आम्ही काय ओबीसी समाजातले आहोत आणि मराठा समाजातल्या मुली आहेत, आमच्या मैत्रिणी आमच्याशी बोलत नाहीत किंवा आम्ही त्यांच्याशी बोलत नाही, आम्ही घरी जाणं सोडून दिलं. हे असलं घाणेरडं वातावरण कधी महाराष्ट्रात नव्हतं. हे सगळं सुरू झालं तेव्हापासून. बोला, मी बोलतो ना, मला माहिती आहे तुम्हाला काय पाहिजे ते, कळलं का?
सर, मराठा आरक्षणावर
मी मगाशी सांगितलं ना तुम्हाला, हा तुम्हाला अपेक्षित जे काय आहे ना ते मी बोलीन त्याच्यावरती. हा, मी स्वतःहून तुम्हाला सांगेन ते मराठा आरक्षणाचा विचारा म्हणून.
या राज्यामध्ये
विधानसभेच्या सर्व जागा लढण्याची
मला हे जे आहे ना, हे कळलं का, ह्यामुळे सत्यानाश झालाय सगळा. ज्या मराठवाड्यामध्ये मी गेलो तिथे आग लावणारे पत्रकार होते आणि त्या पत्रकारांनी काय काय गोष्टी घेतल्या होत्या हेही मी जाहीर केल्या होत्या त्याच्यात. त्याच्यामुळे हे शांत व्हावं याच्यासाठी एवढे प्रयत्न नाही करत आहेत, अजून आग कशी लागेल याच्यासाठी जास्ती प्रयत्न सुरू आहेत.
साहेब, तुम्ही बोलले की तुमच्यासाठी पोस्टर
एकच मिनिट थांब, जर त्यांना काही प्रश्न विचार.
विधानसभेच्या सर्व जागा लढण्याची घोषणा आपण केल्यानंतर
म्हणजे माझी मान
डाव्या खाली इकडे उजव्या.
इतर काही पक्षांचे लोक आपल्याकडून लढण्यास उत्सुक आहेत का? आपल्याकडे अप्रोच झाले का? दुसरं, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या विरोधातही आपण उमेदवार देणार आहात.
हे बघा, मी निवडणूक लढवणार आहे आणि मागच्या वेळेला एक वेळा ही गोष्ट जी केली त्या मतदारसंघामध्ये साधारणपणे आमची 37 ते 38 हजार मतं आहेत, कळलं का? एकदा ही गोष्ट झाली, वारंवार कशी होईल?
साहेब, आतापर्यंत जे तुम्ही विदर्भ दौरा केला, मला असं वाटतं की
तुम्हाला हा प्रश्न विचारायचा होता, मगापासून हा प्रश्न विचारायचा होता.
आणि दुसरा एक त्याला जोडून एक होता, नागपुरात आपण सगळ्या मतदारसंघात उमेदवार देणार आहात का?
तर देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघात पण देणार आहात का?
तर त्याला धरून एकनाथ शिंदे मतदारसंघाचे उमेदवार देणार.
सगळ्या मतदारसंघांमध्ये उमेदवार देणार.
राजसाहेब, एक आव्हान तुम्ही याच्या आधी केलं, आता दरवेळेस अतिशय पोटतिडकीने आव्हान करता की माझ्या हाती सत्ता द्या, महाराष्ट्र सुतासारख्या सरळ करा. यापूर्वी पण तुम्ही हे आव्हान केलेलं आहे, पण तरी देखील तुमच्या हाती सत्ता देत नाही लोक. तर याच्याबद्दल कारणांचा काय अभ्यास?
देतील ना. मला असं वाटतं 52 सालापासून भारतीय जनता पक्ष पण हेच बोलतोय. जेव्हा जनसंघ होता ना तेव्हापासून ते पण हेच सांगत होते. 2014ला आली हातात सत्ता, वेळ लागतो,
तर ही लोकसभेची वाफ आहे, त्याचा फायदा होईल असं वाटतं तुम्हाला विधानसभेत?
ती संपली ना, आता गेली ना हवेत. आता विषय विधानसभेचा आहे ना.
तो वाफ हो, तर तुम्ही म्हटलं ना की लोकसभेची वाफ म्हणजे आता विधानसभेत निघेल, त्याचा फायदा होईल असं.
निघाली असं म्हणालो मी, मला बरोबर बोलतो ना मी? हा, मी निघाली असं म्हणालो.
साहेब, महायुतीला असं वाटतं की लाडकी बहीण योजनेचा त्यांना खूप फायदा होणार आहे. आपलं आकलन काय आहे याच्याबद्दल?
<laughs> लोक खूप हुशार आहेत. कळलं का? असे जर पैसे मिळत असतील तर नक्की घेतील, पण याचा अर्थ ते मतदान करतील असं होत नाही. म्हणजे मला अजूनही आठवतंय की त्या <laughs> कोणीतरी मला सांगितलं, मी प्रत्यक्ष काय ते चित्र पाहिलेलं नाहीये, पण कोल्हापूरमध्ये म्हणे दरवाजावरती पिशवी लावली जाते आणि जेवढे मतदार असतात तेवढे पैसे ठेवले जातात. तर तिकडे 3-4 पिशव्या लागलेल्या असतात उमेदवारांच्या. आता कसं कळणार कोणी कोणाला मतदान केलं? तर त्याच्यामुळे
महाराष्ट्रात बालिकांवर अत्याचाराचे प्रकार वाढलेले आहेत. त्या संदर्भात
मला हा विषय बोलायचाच होता. मला समजलं नाही. आता ती बदलापूरची जी घटना आहे, आमच्या पक्षातल्या महिला सेनेने ती घटना बाहेर उघड केली आणि बाहेर आली. पण ती एक घटना आपल्याकडे झाल्यानंतर त्याच्यानंतर फटाक्याची माळ कशी काय लागते हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही.
आणि खरं बघायला गेलं तर तुमच्यासाठीची ही रोजची बातमी असायला पाहिजे. 9 साली आम्ही जवळपास 230 ते 240 जागा आम्ही लढवल्या होत्या आणि 2009ला साधारणपणे यावेळेलाही आम्ही साधारणपणे 225 च्या आसपास आम्ही जागा लढवू, 200 सव्वा दोनशेच्या आसपास.
नाही, काल तुम्ही ॲक्च्युली तुम्ही असं म्हणाले की म्हणजे काही ठिकाणी तुम्हाला स्ट्रेंथ जाणवतात आहे, तर अशा किती जागा आहेत की जिथे तुम्हाला म्हणजे you are full confident?
आत्ताच सांगू, सगळ्यांसमोर पेपर उघडा करू आता. असं थोडी राजकारण असतं.
राजसाहेब, राजकीय क्षेत्रात अशी चर्चा आहे की जर तुम्ही जास्त जागा लढल्या तर त्याचा फायदा विरोधकांना होईल आणि सत्ताधाऱ्यांना त्याचा जास्त.
मला काही देणं घेणं नाही त्या गोष्टीची, मला माझ्या पक्षाची देणं घेणं.
दादा, एक म्हणण्याचं तात्पर्य असं आहे की वाईट मारून नका घेऊ याच्यामुळे तुम्ही त्याच प्रश्नावर आले. तुमच्यासाठी क्राऊड खूप असतो आणि क्राऊड तुम्हाला खूप चाहतो पण, म्हणजे राजदादांची प्रेस असेल किंवा तुमची सभा असेल, परंतु आपल्या सीट्स निवडून न येण्याच्या मागचं कारण?
मी पुन्हा तेच सांगितलं ना, राजकीय पक्षांचा एकदा अभ्यास करा आणि अभ्यास केल्यानंतर आपण माझ्याशी बोला. अटलजींच्या भाषणाला आणि बाळासाहेबांच्या भाषणाला देखील प्रचंड गर्दी व्हायची, त्यांच्या सीट नाही यायच्या. त्याला एक काळ जावा लागतो, त्याला एक वेळ जावा लागतो, कळलं का? कुठचंही वर्तमानपत्र आणि कुठचंही चॅनल पण असंच गंमत म्हणून उभं राहत नसतं.
राजसाहेब,
तुम्ही युट्यूबवाले आहेत का? कारण YouTube उभं राहायला किती काळ गेला जरा एकदा तपासून घ्या.
राजसाहेब, तुमचा जो राजकारण थोडा अग्रेसिव्ह स्टाईल आहे, तुम्ही जे तुमच्या मनात आहे तुम्ही बोलता, पण तुमचे जे सहकारी आहे आणि न्यू जनरेशन आहे, तुम्हाला कधी सांगतात का की थोडा डिप्लोमॅटिक असा हवा?
हो, मला सांगतात.
सांगतात.
हो, जास्ती खरं बोलू नका.
आम्ही सांगतात की म्हणजे ते
नाही, अमित नाही, बाकीचे सगळे सांगतात.
पण सर, एक क्वेश्चन आहे.
नाही, पण तुम्ही चेंज होणार का मग?
नाही हो, आता म्हणजे काय असं सुधारायचं एक वय निघून जातं आणि बिघडायचं एक वय निघून जातं.
तर याला जोडून एक क्वेश्चन आहे. युथ बद्दल आपण बोलतात की सजेशन्स मिळते युथ कडून, मग पार्टीमध्ये जेव्हा इलेक्शन्स येतात किंवा काही, तेव्हा युथला चान्सेस का मिळत नाहीत? कारण एक एक्झाम्पल, युथ म्हणजे युवा पिढी आहे किंवा एक नवीन जनरेशन
युथचा अर्थ सांगा मला. म्हणजे कोण आहे बाहेर जे आहेत ते म्हातारे आहेत?
पण अदरवाईज पण आपण बघतो, काँग्रेसमध्ये सुद्धा आपण बघितले की युवांचा पक्ष म्हणून काँग्रेसला संबोधलं जातं, पण असं काही दिसत नाही. तिथे पण अबाव 50चे सगळे आहेत, इथे पण आम्हाला असंच काही दिसतं.
नाही, you are good looking असं म्हणायचं तुम्हाला.
एज्युकेटेड लोकांना चान्सेस मिळायला पाहिजे, सो that जेवढे केसेस किंवा काही जे काही होतं, बलात्कार, रेप आणि खूप काही गोष्टी आहेत, त्यांच्यामध्ये काहीतरी चेंजेस येणार, लॉ मध्ये काहीतरी चेंजेस.
माझी तर इच्छा आहे माझी, आता नागपूरसारख्या शहरामधून अनेक तरुण माझ्याबरोबर यावेत, माझ्याबरोबर त्यांनी सहकारी म्हणून माझ्याबरोबर त्यांनी काम करावं अशी माझी इच्छा आहे. आणि तुमच्यापैकी अनेकांना जर इच्छा असेल तर आपण यावं.
आपले जे कॅन्डिडेट्स आपण देणार आहे नॉर्दर्न सेनाचे, त्याच्यात आपण कास्ट एक फॅक्टर ठेवणार आहे की काय क्रायटेरिया आपण ठेवणार आहे जे कॅन्डिडेट्सला विनेबल करेल?
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आमच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही आमचे पक्षाचे टीम्स पाठवलेले आहेत आणि ते ह्या गोष्टींचा अनालिसिस करून माझ्यासमोर आले. कळलं का?
सर, महाराष्ट्रभर जे सर्वे केले टीम पाठवली होते, त्यांचं काय असेसमेंट आहे आता पक्षाजवळ किती जागा
कारण उघडपणे सांगू,
उघड किती जागा तुम्ही महाराष्ट्र?
मला एकदा तुमच्या ना चॅनलची जेव्हा तुमची मीटिंग असते ना, ह्याला काढायचा याला घ्यायचा वगैरे, मला एकदा बसवाल? हा,
ठीक आहे.
अंतर्गत गोष्टी सांगायच्या सगळ्या तुम्हाला. चला आता बस झाली,
साहेब, आम्ही हिंदी चॅनलचे लोक प्रेक्षक आहे.
तुम्हाला पोषक वातावरण आहे राज्यात असं तुम्ही म्हणता, मग आता लॉन्च करायची
बघू, करू करू.
संधी द्यायला.
तुम्ही घरामध्ये नाव लावू नका हो माझ्या. 9 साली आम्ही जवळपास 230 ते 240 जागा आम्ही लढवल्या होत्या आणि 2009ला साधारणपणे यावेळेलाही आम्ही साधारणपणे 225 च्या आसपास आम्ही जागा लढवू.
नाही, काल.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.